नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
थांबा थांबा.
मालेगाव पंढरपूर बस सेवा सुरू. मालेगाव तालुक्यातील वारकरींच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त मालेगाव येथून पंढरपूरसाठी सायंकाळी 6 वाजता बस सुरू करण्यात यावी अशी विनंती माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांना करण्यात आली होती. नामदार भुसे यांनी परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना करून मालेगाव येथून दररोज सायंकाळी 6 वाजता पंढरपूर बसचा शुभारंभ राष्ट्रीय कर्मचारी सेना अध्यक्ष रामभाऊ मिस्त्री, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनील देवरे, हबप नरेंद्र महाराज गुरव, मालेगाव आगार प्रमुख मनीषा देवरे व वारकऱ्यांच्या उपस्थित करण्यात आला. यावेळी चालक, वाहक व वारकरी पती पत्नींचा सत्कार करण्यात आला. सर्व वारकऱ्यांचा प्रवास सुखाने होवो अशा शुभेच्छा देण्यात आल्या. वारकऱ्यांच्या भावनांचा आदर करून तातडीने बस सुरू करण्यात आली. त्याबद्दल नामदार भुसे यांचे वारकऱ्यांच्या वतीने आभार मानण्यात आले.
मालेगाव तालुक्यातील बऱ्याच वारकऱ्यांची मागणी होती. सर्व वारकरी आपल्या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांना भेटून मागणी करत होते की संध्याकाळची बस मालेगाव ते पंढरपूर सुरू झाली पाहिजे. आणि साहेबांनी आपल्या आगार व्यवस्थापक देवरे मॅडम यांना कॉल करून सांगितलं की मॅडम, या तालुक्याच्या वारकऱ्यांसाठी संध्याकाळी 6 वाजता मालेगाव ते पंढरपूर बस सुरू करा. त्याचं अनुकरण करून आज ह्या बसेचा शुभारंभ वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ कीर्तनकार नरेंद्र महाराजजी गुरव व आपले ST महामंडळाचे कामगार सेनेचे अध्यक्ष रामभाऊ मिस्त्री व सर्व वारकऱ्यांच्या उपस्थितीत आज ह्या वारीचा पहिल्या बसचा मान अंबासन, टेंबे, तळवाडे अशा या वारकऱ्यांना मिळाला आणि त्यांच्या उपस्थितीत आज ते पंढरपूरच्या प्रवासात निघत आहेत. मी शालेय शिक्षण मंत्री नामदार दादासाहेब भुसे, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ साहेब शिंदे यांच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. आपला प्रवास सुखमय हो या शुभेच्छा शिवसेना मालेगाव तालुक्याच्या वतीने व मालेगाव तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीने देतो. जय हिंद, जय श्रीराम.